श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जयराम जय जय राम अठरा डिसेंबर काळजी करायचीच तर नामाची करा आपण असे पाहतो की आज जे दुःखाचे वाढते तेच पुढे सुखाचे होते आणि जे सुखाचे आहे असे आज वाढते तेच पुढे दुःखाला कारणीभूत होते तुम्हाला जे सुख दुःख येते ते भगवंतापासून येते म्हटले तर दुःखाचे कारण काय जोपर्यंत परक्याने दिलेले दुःख भगवंतानेच दिले असे वाटत नाही तोपर्यंत आपण भगवंताचे झालो नाही आपण घाबरतो केव्हा तर आपला आधार सुटला म्हणजे जे जे होते ते रामाच्या इच्छेने होते असे समजावे संकटे देवाने आणली तर ती सोसण्याची शक्तीही तोच देतो समर्थांचे होऊन असे भ्यावे का समर्थांची जे झाले त्यांनी परिस्थितीला नाही डगमगू प्रत्यक्ष संकटाचे निवारण जर करता येते तर मग भीती कशाची धरावी मुळात जी भीती नाही ती तुम्ही मनाने निर्माण करता याला काय म्हणावे खेळातली सोंगटी मेली म्हणजे त्याचे सुख दुःख कोणी करतो का तसे व्यवहारात आपण वागावे सुखाने हुरळून जाऊ नये आणि दुःखाने अस्वस्थ होऊ नये असे व्हायला आपले मन शांत राहणे जरूर असते जोपर्यंत मी करता आहे अशी भावना असते तोपर्यंत सुखदुःखाचे हेलकावे मनाला बसतात म्हणून करते पण रामाकडे द्यावे आणि देहाने कर्तव्यत राहून मन शांत ठेवावे परिस्थितीचा परिणाम माझ्या मनावर घडू नको घडू देऊ नको देवा असे म्हणावे परिस्थितीतच बदल असे देवाला म्हणू नये ज्याप्रमाणे एखादे विष रक्तात मिसळावे त्याप्रमाणे काळजी आपल्या अंगात भिनली आहे त्याला वरून औषध लावले तर उपयोग होत नाही ह्यासाठी भगवंताच्या अनुसंधानाचे इंजेक्शन पाहिजे जे, जे दुर्गुण भगवंताचा विसर पाडायला कारण होतात त्या सर्वांचा संग्रह म्हणजे काळजी होय काळजी हा फार मोठा रोग आहे पोटात रोग वाढला आणि त्यानेच पोट भरले की रोग्याला अन्न जात नाही त्याप्रमाणे ज्याला काळजी फार त्याच्या हृदयात आनंद जाऊ शकत नाही या काळजीचे आईबाप तरी कोण देहबुद्धी आपल्याला काळजी लागते देहबुद्धी म्हणजे वासना वासना आणि अहंकार हे काळजीचे आईबाप आहेत अशा आऊर स्वभावाचे आईबाप असल्यावर पोर असे विचित्र असायचेच भगवंताचे स्मरण करीत गेल्याने आईचा आणि मुलीचा मृत्यू बरोबर घडून येतो वासना आणि काळजी दोघीजणी एकदम मरतात खरे म्हणजे एकच स्थिती कधी कायम राहत नाही म्हणून आपल्याला भीती वाटते आणि तिच्यातून काळजी उत्पन्न होते काळजी जितकी आपल्याला मारते तितकेच नाम आपल्याला तारते तरी सुद्धा आपण काळजीलाच पकडून बसतो याला काय म्हणावे आपला जेवढा वेळ काळजीत गेला तेवढा वाया गेला असे समजावे काळजी करायचीच असेल तर अनुसंधान कसे टिकेल याची करा जय जय रघुवीर समर्थ आजचे बोधवाक्य नामाची काळजी घ्या म्हणजे काळजी करायची वेळच येणार नाही